आज उपवास स्पेशल चटपटीत चिवडा आणि बटाटा चिप्स बनवले आहेत. तर अगदी इन्स्टंट रेसिपी आहे, झटपट बनते. तर चला मग बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता, अगदी कुरकुरीत आहे आणि झटपट होतात. तर मी इथं नवीन बटाटे घेतलेत, तर जवळपास 1 किलो असतील. तर पातळ सालीचे हे बटाटे असतात आणि सध्या मार्केटला नवीन बटाटाच आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी बटाट्याची साल काढून घेते. बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. ही साल काढून सगळे बटाटे मी साल काढून घेणार आहे. शक्यतो थंड पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. थंड पाण्यात घातल्याने बटाटे असे कडक होतात. अशा पद्धतीने पातळ काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे चिप्स आपल्याला शक्यतो पातळ काढून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने. तर तुम्ही स्टीलच्या किंवा फायबरच्या कोणत्याही किसनीचा वापर इथं करू शकता. तर छान असे पातळ पातळ चिप्स आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी चिप्स करून घेतलेत. आता हे पाण्यात घालून घेऊया. तर किस करायचं आहे, त्यासाठी मी इथं ही किसनी आहे. किसनीत जाड आणि पातळ अशी बाजू आहे, तर सगळ्यात जाड जी डिझाईन आहे त्याच्यावर मी किस करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर इथं अशा पद्धतीचा किस आपल्याला मिळतो. तर हा सुद्धा थंड पाण्यात घालून घ्यायचा आहे. आता चिप्स स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून काढायचे, निथळून घ्यायचे आणि सुती कापडावर हे छान असे सिंगल सिंगल पसरून द्यायचे, जेणेकरून लवकर कोरडे होतील असे. तर मी इथं सुती कापडावर पातळ असे पसरवून दिलेत सिंगल लेअरमध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता. आणि वरून एका फडक्याने पुसून घेणारे, जेणेकरून लवकर पाणी ॲब्झॉर्ब होईल अशा पद्धतीने. तर इथं छान आपले ड्राय झालेत चिप्स, तर तुम्ही बघू शकता. यासाठी आपल्याला तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे. इथं छान तेल तापले. आता हे आपल्याला खूप हाय फ्लेमवर किंवा खूप लो फ्लेमवर नाही तळायचं, तर हे आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायचं आहे. पण ह्यासाठी तेल फुल फ्लेमवरच तापलेलं हवं. तर कडक तेल तापलं होतं, चिप्स घातले आणि नंतर मीडियम फ्लेम केली. तर तुम्ही इथं बघू शकता, पहिल्यांदा मी कमी घातले होते इथं बघायचं होतं तेल तापले का, तर छान आपले चिप्स तयार झालेत. आणि नंतर आपल्याला क्वांटिटी वाढवायची आहे. सुरुवातीला कमीच घातले होते. तर छान पलटून घेत हे आपल्याला चिप्स तळून घ्यायचे. तर उलटपलट करून हे व्यवस्थित तळून घेतलेत. बुडबुडे कमी झाले की चिप्स काढून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित निथळून काढून घ्यायचे. तर जास्त क्वांटिटीत घातल्यावर बरोबर 3 ते 4 मिनटं लागतात चिप्स तळायला. तर हे सुद्धा कमी किंवा जास्त क्वांटिटीवर डिपेंड आहे की तुम्हाला किती वेळ लागतो चिप्स तळायला. तर छान असे कुरकुरीत आपले इन्स्टंट चिप्स तयार झाले. तर अशा पद्धतीने तर छान असे याच पद्धतीने आपण चिप्स तळून घ्यायचे. जास्त क्वांटिटीत घातले की 3 ते 4 मिनटं आपल्याला बरोबर ह्याला लागतात. तर उलटपलट करत हे छान आपण तळून घेणार आहोत. छान असे खालीवर करत तळून घ्यायचे. बुडबुडे कमी झाले की निथळून आपण हे चिप्स काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त आपले चिप्स तयार झालेत. किससुद्धा आपल्याला त्याच प्रकारे थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2-3 पाण्याने. आणि हा सुद्धा छान असा 10 ते 15 मिनटं सुती कापडावर पसरून ठेवायचा आहे. तर मी इथं निथळून घेते, आधी घट्ट पिळून घ्यायचं आहे, पाणी निघून जाऊ द्यायचं आहे आणि छान सुती कापडावर पसरून घेते. व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर आपल्याला 10-15 मिनिटांनंतर तळून घ्यायचं आहे. तर मी इथं आधी शेंगदाणे तळून घेते छान लालसर रंगावर. शेंगदाणे तळून काढून घेते. थोडेसे काजू घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे, पाव वाटी काजू. कारण किसची क्वांटिटी कमी आहे. तर इथं छान तेल तापलंय. पहिल्यांदा घातल्यावर भरपूर बुडबुडे येतात, नंतर बुडबुडे कमी झाल्यावर आपल्याला हा चिवडा किंवा किस तेलातून परतून व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
किस गरम आहे त्यामुळे मी बारीक कट केलेली मिरची त्यात घातली. 2 मिरच्या मी इथं घेतल्या होत्या. राहिलेला किससुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला भरपूर बुडबुडे येतात अशा पद्धतीने, नंतर बुडबुडे कमी झाले की किस तयार झाला आहे असं समजायचं. व्यवस्थित कलर आला की काढून घ्यायचा. खूप लाल होऊ द्यायचा नाही, बाहेर काढल्यावर त्याला रंग येतो. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने मी काढून घेते. तर तेल निथळून व्यवस्थित हा काढून घ्यायचा आहे. इथं चिप्ससुद्धा आपले छान तयार झालेत. मीठ घातलंय, थोडीशी मिरची पावडर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथं तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत असे आपले चिप्स तयार झालेत. आता इथं चिवडासुद्धा तयार झाला आहे. तर थोडीशी पिठी साखर घातली आहे, थोडं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि चिमूटभर मिरची पावडर घातली आहे, कारण आपण मिरचीसुद्धा यात घातली हिरवी. हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय टेस्टी चटपटीत असाच चिवडा आपला तयार झाला आहे. तर अगदी साधी सोपी आणि इन्स्टंट रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.